श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे तूळ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आज आहे 9 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. आजची तिथी कृष्ण पक्ष द्वितीया, नक्षत्र आहे उत्तर भाद्रपदा, योग गंड, करण वणिज. आजचा राहुकाळ सायंकाळी 4 ते 5 वाजून 35 मिनिटांपर्यंत राहील. आजचा दिवस तुम्हाला नवीन दिशा दाखवू शकतो. चंद्रगुरु योगामुळे अचानक आलेल्या संधींनी उत्साह वाढेल, परंतु शनी तुमचं संयम तपासणार आहे. कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी दोनदा विचार करा. सकाळी तणाव जाणवेल, पण दुपारनंतर परिस्थिती सुधारेल. आज इतरांच्या मदतीने प्रलंबित कामं पूर्ण करण्याची संधी आहे. नको त्या वादांपासून आज थोडं दूर राहा. मंगळाच्या कृपेने तुम्हाला आज कार्यक्षेत्रात नवं प्रोत्साहन मिळेल. ऑफिसमध्ये वरिष्ठ तुमच्या कल्पनांनी प्रभावित होतील. स्पर्धक थोडे त्रास देण्याचा प्रयत्न करतील, पण तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला पुढे नेईल. नवीन कॉन्ट्रॅक्ट किंवा क्लायंट मिळण्याची आज शक्यता आहे. संयमाने संवाद साधा. आज गुरुचा सकारात्मक दृष्टिकोन असल्याने आर्थिक बाबतीत दिलासा मिळेल. जुनं अडकलेलं पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कर्जफेडीबाबत आज चांगला निर्णय घेऊ शकाल, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. आज अचानक आलेला धनलाभ तुमचं मन आनंदी करेल. आज शुक्राची साथ असल्याने नात्यांमध्ये आकर्षण आणि आपुलकी वाढेल. जोडीदारासोबत एखादा आनंदमयी क्षण व्यतीत करू शकता. अविवाहितांना आज नवीन ओळखी जुळवण्याची शक्यता आहे. कधी कधी गैरसमज होऊ शकतात, पण संवादातून सर्व काही सुरळीत होईल. आज घरातील वातावरण आनंदी राहील. कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ सदस्याला तुमची मदत लागेल. पितृपक्ष असल्याने पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करा. नातेवाईकांशी संवादातून जुने वाद मिटवण्याची संधी आहे. मित्रांसोबत एखादं छोटं गेट टुगेदर होऊ शकतं. आज चंद्राच्या स्थितीमुळे सकाळी डोकेदुखी किंवा ताण जाणवेल. आहार हलका ठेवा आणि पाण्याचं प्रमाण वाढवा. आज गाडी चालवताना खबरदारी घ्या. मानसिक शांततेसाठी ध्यान करा. महिलांनो, आज कपडे, दागिने किंवा सौंदर्य साधनांवर खर्च होऊ शकतो. आई वडिलांची काळजी घ्या. घरगुती जबाबदाऱ्या सांभाळताना थोडा ताण येईल, पण संयमाने सर्व हाताळाल. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आज गुरुच्या कृपेने अभ्यासात एकाग्रता वाढेल. स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करणाऱ्यांना उत्तम संधी मिळू शकेल. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. जुन्या मित्रांशी संवाद साधा, मन प्रसन्न राहील. आज पितृस्मरणाने शांती लाभेल.
आजचे उपाय. आज हनुमान मंदिरात जाऊन लाल फुलं आणि गूळ चणे अर्पण करा. हा उपाय तुमचं मानसिक बळ वाढवेल आणि अडथळे दूर होतील. आज घराच्या ईशान्य दिशेत पितरांसाठी तांदळाची नैवेद्य ठेवून प्रार्थना करा. यामुळे पूर्वजांचा आशीर्वाद लाभेल आणि घरात समाधान टिकेल. आजचा मंत्र आहे ओम हनुमते नमः. संकटापासून रक्षण व धैर्य. आजचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे 6. आज अनावश्यक वाद टाळा. सर्वात महत्वाचं काम आधी पूर्ण करा. पितरांना स्मरून दिवसाची सुरुवात करा. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.